हाँ, आप बोलो.
नमस्कार, आपला यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आपल्या आवेज भाई यांची आपण मुलाखत घेण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. आणि तर आवेज भाई, तुम्ही सांगा का बा वैजापूर शहरामध्ये तुम्ही सा तर आपला यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
कट करो, दो मिनट, दो मिनट, कट करो, कट करो.
आता हे आपल्या स- सोबत आवेज भाई आहे. हे वैजापूर शहरातले जुने शाखा प्रमुख, युवा शिवसेना शाखा प्रमुख आहेत आणि हे आपल्या वैजापूरचे नगराध्यक्ष साबेरभाई यांचे हे पुतणे आहेत. तर त्याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत का बा वैजापूर शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या त्यांचा जो मुस्लिम समाज आहे त्याबद्दल ते थोडक्यात आपल्याशी सांगणार आहे का बा त्या मुस्लिम समाजा समाजाचं का बा या धनुष्यबाणासाठी जे काय जे अ, मतदार आहे तर त्यांच्याबद्दल त्यांचे काय आस्था आहे ते आपल्याला ते सांगणार आहेत आपल्या चॅनल.
नमस्कार, मी वैजापूर शहरामध्ये प्राध्यापक रमेश पाटीलजी बोरनारे सर यांनी केलेले कामं, मुस्लिम समाजासाठी अठरा कोटी एकवीस लाख रुपये देण्याचं काम त्या ठिकाणी आमदार साहेबांनी त्या ठिकाणी केलं. या ठिकाणी वैजापूर शहरामध्ये बघितलं तर अतिशय सुंदर अशी नवगाजी बाबा फंक्शन हॉल, त्याच्यासाठी एक कोटी पंचवीस लाख रुपये देण्याचं काम त्या ठिकाणी रमेश पाटील बोरनारे सर यांनी केलेलं आहे. आणि दोघी अरबी मदरसा, हजरत सय्यद शाह रुकमुद्दीन शहीद रहमतुल्लाह अलैह म्हणून एक मदरसा आणि मुंबई नागपूर हायवेवर आहात, तिथे सरांनी त्यांच्या माध्यमातून एक कोटी रुपये देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि खालिदीन मदरसाला एक कोटी रुपये देण्याचं काम त्या ठिकाणी प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर यांनी केलेलं आहे. आणि सरांनी केलेले कामं आणि नक्कीच आम्हाला खात्री का पूर्ण मुस्लिम समाज आदरणीय रमेश पाटील बोरनारे सर यांना प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी विजय करतील.
तर वैजापूर शहरामध्ये ग्रामीण भाग
रमेश पाटीलजी बोरनारे सर हे कार्यसम्राट आमदार आहे. त्यांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर सरांनी त्या ठिकाणी तीन हजार कोटी रुपयाची निधी आणलेली आहे. आणि सरांनी प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावामध्ये डांबरीकरण असेल, अनेक पानन रस्ते असेल, विहिरीचे असेल, गोटा असेल. आमच्यासारख्या शहरी भागेतल्या माणसाला माहीत नव्हतं की गोटा काय असतो आणि त्या ठिकाणी पानन रस्ते काय असते. आम्हाला कोणाच्या माध्यमातून कधी कळलं असेल ते प्राध्यापक रमेश पाटीलजी बोरनारे सर यांच्या माध्यमातून आम्हाला शहरवासियांना या ठिकाणी कळलं, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी समजलं काय विकास काय असतो. आणि विकास पुरुष म्हणून आदरणीय सरांना आम्ही बघतो. रस्ते सम्राट आहेत आणि कार्यसम्राट पण ते आहे. नक्कीच आम्हाला खात्री आहे की आमचे आमदार साहेब हे एक्कावन्न हजारच्या लीडाने त्या ठिकाणी निवडून येतील म्हणून.
तर या माध्यमातून आता समजा आपल्या एवढं आता ज्या आजचा शेवटचा दिवस आहे प्रचार दौऱ्याचा बी, यामध्ये तुम्ही जनतेला काय आव्हान करणार आहे का बा प्राध्यापक रमेश बोरनारे हे अ, आमदारकीसाठी उभे आहे, तर मग ते कशा पद्धतीने तुम्ही त्यांना जनतेला सांगणार आहे, कशा पद्धतीने मतदान करायचं काय आहे?
मी जनतेला एवढंच सांगतो माझ्या माध्यमातून, काय ज्या आमदार साहेबांनी केलेले कामं त्यांना त्या ठिकाणी नक्कीच वैजापूरची जनता नक्कीच आशीर्वाद देऊन एक्कावन्न हजारच्या लीडनी निवडून आणणारच आहे. परंतु येणाऱ्या वीस तारखेला खरा आशीर्वाद मतदान पेटीसमोर गेल्यानंतर त्या ठिकाणी प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर यांचा दोन नंबरचं बटन दाबून त्यांना खरा आशीर्वाद त्या ठिकाणी दो वीस तारखेला त्या ठिकाणी लोक देणार आहे. आणि मी लोकांना एवढंच आव्हान करतो काय आपण प्रचंड बहुमताने आपला आशीर्वाद कार्यसम्राट आमदार यांना द्यावे एवढीच विनंती करतो. आणि नक्कीच आम्हाला खात्री आहे गुलाल हे आमचाच असणार आहे. येणाऱ्या तेवीस तारखेला वैजापूर शहरामध्ये आमचाच गुलाल असेल एवढंच सांगतो माझ्या माध्यमातून. आणि धनुष्यबाणात आणि बटन हे दोन नंबरचं आहे आणि नक्कीच सगळे लोकांना असे आव्हान करतो की आमचं दोन नंबरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी विजय करावं एवढंच सांगतो, थांबतो. जय महाराष्ट्र.